नमस्कार मंडळी, मी सुनील गुडविंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या माझ्या चॅनलमध्ये. आपण जुलै महिन्याच्या शेवटी भेटलो होतो भात लावणी करताना. आता आपण भेटतोय ते थेट ऑक्टोबर महिन्यामध्ये भात कापणी करताना. मागच्या भागामध्ये आपण समजून घेतलं की भात कशा प्रकारे लावायचा, भाताची लावणी कशा प्रकारे करायची. आता तोच भात तयार झाला आहे. आता भात कापणी कशी करायची हे आपण ह्या भागामध्ये शिकूया. चला तर मी तुम्हाला दाखवतोय की कशा प्रकारे भात कापायचा, तो सुकत ठेवायचा, ते आपण प्रात्यक्षिक पाहूया. आपण पाहू शकतोय की आता भात कापून अशा प्रकारे तो शेतामध्ये पसरवून ठेवला जातो. तो सुकल्यानंतर पुन्हा त्याला एकत्रित बांधून, जे कोकणातील भाषेमध्ये भाताचे भारे बांधून तो एका विशिष्ट ठिकाणी म्हणजे आपल्या घरी जिथे फळं तयार केलेलं असतंय चोपून अगदी व्यवस्थित तिथे ते भारे ठेवले जातात. नंतर ते जोडले जातात आणि मग ते भात पोत्यामध्ये बंदिस्त होत आहे. तर आता आपण पाहतोय की आता ऑक्टोबर महिना आहे, ऑक्टोबर हीट पडलेली आहे. पिकं सुकवण्यासाठी आवश्यक असलेली उष्णता आणि ऊन कोकणामध्ये सुरू झालेलं आहे आणि आपण आता भात कापणी करतोय. आपण पाहतोय अशा प्रकारे आपण भात इकडे हे सर्व आता कापून त्याचे भारे बांधून घरी नेणार आहोत आणि मग भात जोडणार आहोत. त्याला जोडणी बोलतात. म्हणजे भात या तणसापासून वेगळं होतंय. तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, परंतु आजचा व्हिडिओ भात कापणी करताना. बघा, हा आनंद वेगळाच असतो. 4 महिने मशागत करून भात पिकवल्यानंतर तो कापणे, तो सुकवणे, या अशा पद्धतीने तो सुकवला जातो. नंतर तो एकत्रित करून त्याचे भारे केले जातात आणि मग तो घरी नेऊन जोडला जातो. हे कोकण आहे आणि आपलं मूळ पिंड व इथला मूळचा व्यवसाय हा भात शेतीच आहे. त्यामुळे आपण सुद्धा जर कधी आपल्याला वेळ मिळाला असं मी म्हणणार नाही, कारण का आपलं मुळात महाराष्ट्र धर्म हा शेतीचा आहे, त्यामुळे ती केली पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर मंडळी, आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. भात जोडणी कसे करतात, कशा प्रकारे तो हरपला जातो, म्हणजे त्यातला पळींच काढून जो भरीव भात आहे तो कशा प्रकारे पोत्यात ठेवला जातो, हे आपण पुढील भागामध्ये याचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत. तोपर्यंत मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांची रजा घेतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.